शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Jitendra Awhad आणि भाजप आमदार Gopichand Padalkar यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आज विधानभवनाच्या लॉबीतच जबर हाणामारी झाली. विधानभवनाच्या लॉबीतच दोघांचे कार्यकर्ते भिडल्याचं आज पाहायला मिळालं. या मारहाणीत Jitendra Awhad यांचे कार्यकर्ते Nitin Deshmukh यांना मारहाण झाली आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. काल देखील Jitendra Awhad आणि Gopichand Padalkar यांच्यामध्ये वाद झाला होता. कालचा दोघांमधला वाद हा शिवीगाळ करण्यापर्यंतच होता. मात्र आज विधानभवनाच्या लॉबीतच Jitendra Awhad आणि Gopichand Padalkar यांचे कार्यकर्ते भिडल्याचं पाहायला मिळालं. यामुळे Vidhan Bhavan परिसरात काहीसं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान या विधानभवनाच्या लॉबीत झालेल्या मारहाणीचा मुद्दा विधानसभेत देखील गाजला. अनेक आमदारांनी चिंता व्यक्त केली आहे. विधानभवनात येताना अडचणी येत असल्याचं आमदार सना मलिक यांनी देखील आरोप केलाय. दरम्यान माध्यमांशी संवाद साधताना पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी पहिल्यांदा हल्ला केल्याचं Jitendra Awhad म्हणाले.
हल्ला कोणी केला? हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला. पडळकरांच्या समर्थकांनी केलाय. कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला.
पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या
बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाही. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाहीये. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू, कुत्रा, डुक्कर, अजून काय काय लिहिलंय. काय चालू आहे काय विधानसभेत? मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो. हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार? काय गुन्हा आहे आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोर मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज.
मलाच मारण्यासाठी सगळे आले होते असा आरोप देखील आव्हाड यांनी केलाय. त्यामुळे हा वाद पुढे आता काय वळण घेतो हे बघण्यासारखं असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.